नमस्कार, मी बुधाजी डामसे, भीमाशंकर मत्स्य कृषी वनोपज प्रोड्युसर कंपनीचं सी ओ म्हणून काम पाहतो. आम्ही आदिवासी भागामध्ये विशेषतः आंबेगाव तालुका, खेड तालुका, जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हिरडा खरेदीचं एक काम केलं. आम्हाला शबरी महामंडळ यांचं व्याजाने आम्हाला रक्कम देण्यात आली होती. तर जे कर्ज होतं त्याच्यातून आम्ही ह्या तिन्ही तालुक्यामध्ये हिरडा घेण्याचं काम केलं. हे आमच्या पाठीमागं जे सगळे कार्यकर्ते आहे हे जवळजवळ बेचाळीस कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या गावातून तो हिरडा खरेदी करण्याचं काम केलं. साधारणतः आम्ही दोन हजार तेवीसमध्ये एकशे सत्तेचाळीस टन हिरडा खरेदी केला. आदिवासी भागामध्ये जास्तीत जास्त लोकांना रेट मिळावं, लोकांची पिळवणूक न होऊ नये हा आमचा त्याच्यामागचा उद्देश होता. आम्ही आदिवासी भागामध्ये एकशे पासष्ट रुपये पर के जी ते दोनशे रुपये पर के जी अशा दराने हिरडा खरेदी केला. आणि आम्हाला शबरी महामंडळाचं कर्ज असल्यामुळं आम्हाला त्यांना वेळोवेळी रिपोर्ट देणं बंधनकारक होतं. तर त्यामुळं आम्ही ते रिपोर्ट त्यांना दिले. त्याच्या आधारे राज्यामध्ये जे हिरड्याचे दर ठरवणे, हमीभाव ठरवणं यासाठी आदिवासी विकास विभागाचे आयुक्त लीना बनसोड मॅडम व त्यांच्या टीमने वेळोवेळी मंत्रालयात किंवा वेगळ्या ठिकाणी मांडून सरासरी रेट काढून एकशे सत्तर रुपये पर के जी असा हमीभाव जाहीर केला दोन हजार चोवीसमध्ये आणि तो सगळ्या ठिकाणी लागू झाला. परंतु दोन सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी तळेघर या ठिकाणी एक रस्ता रोको आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये दीपक चिमटे ढगेवाडी व संतोष तिटकारे उगलेवाडी या दोन व्यक्तींनी बुधाजी डामसे यांनी हिरडा हिरड्याचे दर कमी करण्याकरता प्रयत्न केले, अधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यामुळं दोनशे रुपयाचा हमीभाव एकशे सत्तर रुपये झाला. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये वक्तव्य केल्यामुळं समाजामध्ये वेगळ्या प्रकारचा मेसेज गेला आणि आमच्या ज्या प्रोड्युसर कंपनीमार्फत हिरडा खरेदी करण्याचा जो काही कार्यक्रम होता त्याच्यावर आमच्या गावागावातल्या कार्यकर्त्यांना लोकांचे प्रश्न विचारणं सुरू झालं की असं कसं झालं. परंतु हिरड्याचं रेट वाढवणं किंवा हमीभाव देणं हे आमचं बिलकुल त्याच्यामध्ये आमचा रोल नाही. परंतु आमच्याकडनं जे काही रेट गेले त्याच्या आधारे सरासरी रेट काढून एकशे सत्तर रुपये रेट आदिवासी विभागाने फायनल केला. शबरी महामंडळामार्फत तो हिरडा खरेदी करण्याकरता त्या प्रकारचं काम केलं. तर त्यामुळं आमच्यावर त्या प्रकारचे जे आरोप झाले त्याच्यामुळं आमची समाजामध्ये हानी होत आहे, समाजामध्ये आमची बदनामी होत आहे आणि विविध चॅनलच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज फिरल्यामुळं पूर्ण दोन्ही तिन्ही तालुक्यात पुणे जिल्ह्यामध्ये जिथं जिथं हिरडा आहे तिथल्या लोकांमध्ये आमच्याबद्दल चुकीचा मेसेज गेला, आमच्याबद्दल लोकांची नाराजी निर्माण झाली आणि त्यामुळं लोकांचे प्रश्न आम्हाला विचारण्यास सुरुवात झाली. तर त्यामुळं आमची ही बदनामी जाणीवपूर्वक केली असं आमचं मत आहे. तर त्या त्या संदर्भात आम्ही आज सर्व कार्यकर्ते जाऊन पोलीस स्टेशनला एक निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला याच्यातून न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आम्ही हे सगळं जे काही हिरडा खरेदीचं रेकॉर्ड आहे ते आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला पावती देतो. पावतीच्या पाठीमागं हे शेतकऱ्याची पिळवणूक होऊ नये, त्यांनी कुठल्या गोष्टींवर लक्ष द्यावं याचा आम्ही डिटेल लिहिलेलं आहे. लोकजागृती करणे हा आमचा उद्देश असल्यामुळं आम्ही ग्राममध्ये लोकांचं वजन असलेलं पैसे देतो. त्यामुळं या प्रकारची आमची जी आमच्यावर जी टीका केलेली आहे त्याचं निश्चितच आम आमची एक मानहानी झाल्यासारखं वाटतं. आम्हाला त्याच्यातून लोकांकडनं वेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. त्यामुळं आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो आहे. त्यामुळं आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्याला न्याय मिळणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ते हिरड्याचा भाव तो कोण ठरवतं?
पूर्वी हिरड्याचं रेट जे होतं ते कलेक्टर ठरवत होते, परंतु पेसा कायदा अंमलात आल्यानंतर ते ग्रामपंचायतनं हिरडा खरेदी करावं अशा प्रकारचे नियोजन झालं. परंतु मध्यंतरच्या कालावधीमध्ये लीना बनसोड मॅडम ज्या आयुक्त आहेत आदिवासी विभागाच्या, त्यांनी विशेष भूमिका घेतल्यामुळं त्यांनी एकशे सत्तर रुपयांनी हिरडा खरेदी करण्याकरता महामंडळानं आदेश दिले होते.
तुम्ही त्याप्रमाणे हिरडा खरेदी करत होता.
आम्ही त्याच्यापेक्षा जास्त रेटने हिरडा खरेदी केला, म्हणजे आम्ही दोनशे रुपये पर के जीपर्यंतही हिरडा खरेदी केलेले आहे. कारण दर आठवड्याला रेट वाढत जायचे, अनेक व्यापारी बाजारात हिरडा घ्यायला येतात, त्यामुळं जे रेट दर आठवड्याला वाढत जातात ते रेट वाढवण्यात आमचा मेन रोल आहे की लोकांना जास्त रेट मिळावं याकरता आम्ही प्रयत्न केले, परंतु आमच्यावर वेगळ्याच प्रकारची टीका या ठिकाणी केली.
तुम्ही विक्री कोणाला करता? समजा तुम्हाला तुम्ही खरेदी केलं एकशे सत्तरला किंवा दोनशे रुपयापर्यंत तुम्ही खरेदी केलं म्हणता, पण विक्री कोणाला केला तुम्ही?
आम्ही जी विक्री कर
तो म्हणजे कोणाला करता?
आम्ही जी आम्ही जी विक्री केली ती जुन्नरमधले काही होलसेल व्यापारी किंवा गुजरातमधले काही होलसेल व्यापारी त्यांना आम्ही विक्री केली, परंतु त्यांना साधारणतः पाच ते दहा रुपयाचं मार्जिन घेऊन आम्ही त्यांना विक्री केली.
हं. त्यांना किती रुपयाने विक्री केली? मग तुम्ही एवढा तोटा का केला? समजा आयुक्तांनी तुम्हाला एकशे सत्तरनी खरेदी करायला सांगितलं, तुम्ही दोनशेनी का खरेदी केला?
नाही, त्या कालावधीमध्ये जसं इतर व्यापारी म्हणजे तालुक्यामध्ये वीस पंचवीस व्यापारी हिरडा घेण्याकरता यायचे, आठवड्या बाजारामध्ये जे व्यापाऱ्यांचा रेट असेल त्या रेटप्रमाणे आपल्याला वाढवत जाणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला हिरडा मिळणार नाही. तर त्यामुळं आम्ही त्या प्रकारे वाढीव रेटमध्ये हिरडा खरेदी केला.
मग तोटा झाला तुम्हाला
नाही, आम्हाला त्यावेळेस तोटा झालेला नाही. आम्ही तो हिरडा त्या कालावधीमध्येच दहा रुपयाचं मार्जिन घेऊन होलसेल व्यापाऱ्यांना विकल्यामुळं आम्हाला तोटा झाला नाही त्याच्यामध्ये.
याला. मग आता तक्रार केली पोलीस स्टेशनला?
हो, तक्रार पोलीस स्टेशनला.
अं, काय केली म्हणजे काय बदनामी केली म्हणून किंवा काय?
हां, म्हणजे जे वेगवेगळ्या यूट्यूबवर यूट्यूबच्या मा मा मार्फत आमची व्हॉट्सअपच्या मार्फत जी काही बदनामी झाली तर त्या बदनामीच्या विरोधात आम्ही तक्रार दोन व्यक्तीविरुद्ध दिलेली आहे.
मग कारवाई करावी अशी मागणी आहे तुमची?
हो.
त्यां त्यांना योग्य ती त्यांच्यावर म्हणजे योग्य ती चौकशी करावी.
हं.
त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, आम्ही दोषी असलो तर आमच्यावर कारवाई करावी, ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करावी.
हं.
परंतु याची चौकशी होणं आणि त्यांना बोलून घेऊन त्याच्यावर त्यांनी चुकीचा आरोप केला असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्यांनी चुकीचाच आरोप केलेला आहे म्हणून आम्ही तक्रार दाखल केली आहे.
हं. त्यावर कारवाई नाही झाली तर काय पुढं काय तुमची भूमिका?
त्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही सगळे आदिवासी भागातील आमचे समविचारी लोक एकत्र येऊन पुढं आंदोलनामध्ये त्याचं रूपांतर करू.
मी अनेक वर्षापासून बुधाजी डामसे आणि सर्व टीमबरोबर काम करतो. जो त्या सहा तारखेचा जो कार्यक्रम झाला आणि त्यात हिरड्याचा जो बाजारभाव तर त्यांनी सांगितलं की बुधाजीमुळं हे हे बाजारभाव म्हणजे दोनशे रुपये किंवा दोनशेच्या पुढं जो हमीभाव भेटणार होता तो कमी आला. तर तसं न होता आम्ही त्या काळातला जो बाजारभाव होता एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये अशा प्रकारे आम्ही चढ्या भावांना नेहमी हिरडा घेत आलो. सर्व आम्ही चाळीस पंचेचाळीस कार्यकर्ता आमच्या खेड, आंबेगाव, जुन्नर ह्या परिसरातून गाव गावोगावी आणि घरीघरी जाऊन आम्ही त्या ठिकाणी फिरतोय. बुधाजींनी सांगितल्याप्रमाणे ग्रॅमचासुद्धा आम्ही आम्ही ग्रॅम ग्रॅम म्हणजे एक ग्रॅमसुद्धा म्हणजे व्यापारी जे पिळवणूक करतात लोकांची पिळवणूक होऊ नये आणि लोकांना योग्य बा बाजारभाव मिळावा ह्या हेतूने आम्ही एक सगळी टीम खूप छान पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीनं काम करतोय. जो कालचा जो आरोप त्यांच्यावर झाले हे चुकीचे आहेत आणि ते खोडून काढण्यासाठी किंवा खोडून काढले पाहिजेत म्हणून आम्ही सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे.
कोणी आरोप केले?
ते दीपक चिमटे आणि तिटकारे कोणतरी संतोष तिटकारे त्यांनी केलेली आहेत बुधाजी डामसे यांच्यावर.
कोणावर केले? ठीक आहे.
मी गेले चार वर्ष झाले शाश्वत संस्थेमध्ये काम करत आहे. गेले अनेक वर्षे शाश्वत संस्थेच्या किंवा भीमाशंकर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आम्ही हिरडा गोळा करत आहोत. हिरडा गोळा करत असताना सरांनी, बुधाजी डामसे साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला कडक भाषेमध्ये सांगितलेले का कधी आपल्या आदिवासी शेतकऱ्याची पिळवणूक नाही झाली पाहिजे आणि आपल्या शेतकऱ्याला चांगला भाव मिळावा, त्याचे जरी दहा ग्रॅम वीस ग्रॅम जरी वरती एक्स्ट्रा असले तरी त्यांना त्यांचा तो मोबदला देण्यात यावा, त्यांची पिळवणूक नाही व्हावा, असे सर्व कडक आम्हाला सांग भाषेत सांगितलेलं असताना आम्ही नेहमीच आपल्या आदिवासी समाजातील लोकांना कसं दोन रुपये एक्स्ट्रा भेटतील किंवा जे लोकल व्यापारी असतील, स्थानिक व्यापारी असतील त्यांच्यापेक्षा दोन रुपये पाच रुपये एक्स्ट्राच आम्ही आपल्या शेतकऱ्यांना देऊन माल खरेदी करत आलेलो आहोत. परंतु सहा तारखेच्या जे काही आंदोलन झालं त्यामध्ये हिरडा विषय घेतला, परंतु त्या हिरडा जो आंदोलन होतो त्या विषयावरती ते बोलणं न होता त्यांनी वैयक्तिक व्यक्तिशः आमचे बुधाजी डामसे साहेब आहेत त्यांच्यावरती जो काही आरोप केलेला आहे त्या आरोपाविषयी जे काही समोरचे दोन व्यक्ती आहेत, तिटकारे आणि दीपक चिमटे, यांच्या यांचा मी जाहीर शाश्वत संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करते आणि आम्हाला न्याय द्यावा. त्याचप्रमाणे आदिवासी बांधवांच्या नेहमीच आम्ही त्यांना योग्य ते त्यांच्या सोयी सवलती मिळाव्या किंवा त्यांना दोन रुपये एक्स्ट्रा मिळावे यासाठीच प्रयत्न करत आले. जी सरांनी सामाजिक कार्यामध्ये स्वतःचं आयुष्य झोकून देऊन कार्य केलं, आज त्यांच्या कार्याला कुठंतरी गालबोट लावण्याचं ही लोक काम करत आहेत आणि याला आम्हाला न्याय मिळावा हीच पोलीस प्रोटेक्शनाकडे माझी कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलते आणि थांबते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.